Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण चैत्र पौर्णिमेला कुठल्या पाच वस्तू दान करायचं आहे ते ऐकणार आहोत. चला मग सुरू करूया. पहिलं म्हणजे तांदूळ. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीनंतर तांदूळ दान करू शकता. शक्य असल्यास तुम्ही दूध, तांदूळ आणि साखरेपासून बनवलेली खीरही दान करू शकता. दुसरं म्हणजे पांढरं वस्त्र. चैत्र पौर्णिमेला पांढरे वस्त्र दान केले तर कुंडलीतील चंद्रदोष दूर होईल. तिसरं तिसरं म्हणजे चांदी. चंद्राचा शुभ धातू चांदी आहे. चैत्र पौर्णिमेला तुमची इच्छा असेल तर आपल्या क्षमतेनुसार चांदीचे दान करू शकता. तसेच मोती दान करणेही शुभ मानलं जातं. चौथं म्हणजे पांढरी फुले. चंद्र चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या पूजेमध्ये पांढऱ्या फुलाचा वापर करा. पांढऱ्या फुलाचे दान करू शकता. पाचवं म्हणजे दूध आणि दही. या दोन्ही वस्तू चंद्राशी संबंधित आहेत. च चैत्र पौर्णिमेला स्नान केल्यानंतर दूध, दही, शंख इत्यादी दान करू शकता. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या वस्तूचे दान केल्याने चंद्रदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या सकारात्मक प्रभावामुळे जीवनात सुख समृद्धी वाढते. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे ते देखील या वस्तूचे दान करू शकता, त्यांना लाभ मिळेल. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद.